नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. धम्म धर्मापासून वेगळा कसा? भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणून संबोधितो तो धर्मापासून मूलतः भिन्न आहे, म्हणजे वेगळा आहे. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणतात तो युरोपियन धर्मवेत्ते ज्याला religion म्हणून संबोधितात त्याच्याशी काही अंशी समान आहे. म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म आणि युरोपियन धर्मवेत्ते म्हणजे धर्मशास्त्रज्ञांनी ज्याला religion म्हटले आहे त्याच्याशी बुद्धाचा धम्म काही अंशी समान आहे, 100% नाही, परंतु त्या दोहोंमध्ये विशेष अशी समानता नाही. त्या दोहोंमधील भेदही थोर आहेत. म्हणजे त्या दोघांमध्ये जे भेद आहेत, जो फरक आहे तो फरक सुद्धा खूप मोठा आहे. याच कारणास्तव युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धर्माला religion म्हणून मानायला तयार नाहीत. युरोपमधील धर्मशास्त्रज्ञ, धर्मवेत्ते, धर्म जाणणारे लोक बुद्धाच्या धम्माला धर्म म्हणजेच religion म्हणून मानायला तयार नाहीत. या गोष्टीबद्दल विषाद वाटण्याचे कारण नाही. म्हणजे ते युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धम्माला religion मानत नाहीत या गोष्टीबद्दल वाईट वाटण्याचे काहीही कारण नाही. धम्माला religion म्हणून मानण्यात तोटा त्यांचाच आहे, धम्माचा त्यात तोटा नाही. त्यामुळे त्यांच्या religion मधील वैगुण्य म्हणजेच कमतरता स्पष्ट होतात. या वादात पडण्यापेक्षा धम्माची कल्पना देऊन तो religion पासून वेगळा कसा आहे हे दाखविणे अधिक श्रेयस्कर ठरेल, म्हणजेच अधिक कल्याणकारी ठरेल. असे म्हणतात की religion हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतःपुरताच मर्यादित ठेवावा. म्हणजेच धर्म हा त्याचा वैयक्तिक असून प्रत्येक व्यक्तीने तो स्वतःपुरताच मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये, म्हणजे सार्वजनिक जीवनात धर्म आणू नये. याच्या उलट धम्म, बुद्धाचा धम्म हा सामाजिक आहे, सोशल आहे, मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे.
धम्म म्हणजे सदाचरण, चांगले आचरण, म्हणजेच जीवनाच्या सर्व क्षेत्रात माणसा माणसातील व्यवहार उचित असणे. प्रत्येक क्षेत्रातील माणसा माणसामधील व्यवहार चांगले असणे, उचित असणे, योग्य असणे. यावरून स्पष्ट होते की मनुष्य एकटाच असला तर त्याला धम्माची आवश्यकता नाही. परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अथवा न आवडो धम्म हा पाहिजेच. एकट्या व्यक्तीला धम्माची गरज नाही, परंतु जेव्हा दोन माणसे एकत्र येतात तेव्हा त्यांना धम्माची आवश्यकता आहेच, त्यापासून सुटका व्हावयाची नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे समाज धम्माशिवाय असूच शकत नाही. समाज धर्माशिवाय राहू शकतो, कारण धर्म हा त्याचा वैयक्तिक आहे, परंतु धम्म हा सामाजिक आहे. म्हणून समाज धम्माशिवाय म्हणजेच सदाचरणाशिवाय, चांगल्या आचरणाशिवाय असूच शकत नाही. समाजाला खालीलपैकी कोणता तरी एक पर्याय पसंत करावा लागतोच. समाज वाटेल तर शासनाचे साधन म्हणून धम्माची निवड करणार नाही, कारण धम्म हे तर शासनाच्या साधनाहून वेगळे नाही. असा समाज जो धम्माचा शासनासाठी स्वीकार करणार नाही तो अराजकांचा मार्ग स्वीकारेल. म्हणजे ज्या समाजाने धम्माचा मार्ग शासन म्हणून स्वीकारला नाही तो समाज अराजकतेकडे जाईल. समाजापुढील दुसरा पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस म्हणजेच हुकुमशाही याचीच शासनासाठी निवड करू शकेल. तिसरा पर्याय म्हणजे समाज धम्माबरोबरच धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल. अराजक आणि हुकुमशाही या दोन पर्यायात स्वातंत्र्याचा नाश होतो. म्हणजेच समाजाने पहिला पर्याय म्हणजे धम्माची निवड शासनासाठी केली नाही किंवा दुसरा पर्याय जो हुकुमशाहीचा आहे, अशा दोन पर्यायात स्वातंत्र्याचा, माणसाच्या स्वातंत्र्याचा नाश होतो. फक्त तिसऱ्या पर्यायात स्वातंत्र्य टिकू शकते. तिसरा पर्याय म्हणजे धम्माबरोबरच धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल.
ज्यांना स्वातंत्र्य पाहिजे त्यांनी धम्माचा स्वीकार केला पाहिजे.
धम्म म्हणजे काय आणि धम्माची आवश्यकता काय?
प्रज्ञा म्हणजे काय आणि तिची आवश्यकता का असावी? प्रज्ञा म्हणजे निर्मळ बुद्धी, निर्मल बुद्धी, स्वच्छ बुद्धी, ज्यामध्ये मळ नाही अशी बुद्धी, खुळ्या समजुतीला जागा राहू नये म्हणून भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलांपैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले आहे. करुणा म्हणजे काय आणि करुणेची आवश्यकता काय? करुणा म्हणजे प्रेम. करुणेशिवाय समाज जगू शकत नाही किंवा त्याची उन्नतीही होऊ शकत नाही, त्या समाजाची प्रगतीही होऊ शकत नाही. म्हणून बुद्धाने करुणेला आपल्या धम्मात दुसऱ्या कोनशिले इतके महत्त्व दिले आहे. ही झाली बुद्धाच्या धम्माची व्याख्या. रिलिजनच्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या किती वेगळी आहे? धर्माच्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या खूप वेगळी आहे. बुद्धाची धम्माची व्याख्या अगदी प्राचीन असली तरी ती आधुनिक युगाला जुळणारी वाटावी अशी आहे. ती जितकी पुरातन तितकीच अभिनव आहे. ती कोणापासून उसनी घेतलेली नाही आणि ती किती सत्य आहे. प्रज्ञा आणि करुणेचे अपूर्व मिश्रण म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म. धर्म म्हणजेच religion आणि धम्म यांमध्ये महद अंतर आहे, म्हणजे खूप मोठे अंतर आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.